सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. शेवगाव पोलिसांनी मोठी कारवाई करत दोन गावठी कट्टे, आठ जिवंत काडतुसे, चार मॅगझिन, अकरा मोबाईल आणि दोन स्कॉर्पिओ गाड्यांसह आठ जणांना अटक केली आहे. एकूण तेरा पूर्णांक पस्तीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार क्रांती चौकात पहाटे नाकाबंदी करून दोन स्कॉर्पिओ गाड्यांची झडती घेण्यात आली. या दोन गावठी कट्टे, मॅगझिन व काडतुसे आढळून आले. आरोपींकडे शस्त्र परवाना नसल्याने त्यांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी भारतीय हत्यार कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सोपोनी धरमसिंग सुंदरडे हे करीत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कोपरगाव तालुक्यातील संवत्सर येथील डॉक्टर गायत्री राजेश परजणे हिला पुणे येथील Shrimati Kashibai Navale medical college and general हॉस्पिटलच्या वतीने आणि Maharashtra university of health science अंतर्गत M D anaesthesiology and critical care या पदवीने पुणे येथे नुकतेच सन्मानित करण्यात आले. गोदावरी खोरे सहकारी दूध संघाचे संस्थापक दिवंगत नेते नामदेवराव परजणे यांची गायत्री नात असून पंचायत समितीचे माजी सदस्य कृष्णराव परजणे पाटील यांची पुतणी व संघाचे अध्यक्ष राजेश परजणे यांची कन्या आहे. संवत्सर कोपरगावात प्राथमिक शिक्षण घेतल्यानंतर गायत्री हिने पुढील माध्यमिक शिक्षण जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली लोणी आणि प्रवरा गर्ल्स इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये तर महाविद्यालयीन शिक्षण पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील महाविद्यालयातून पूर्ण केले आणि त्यानंतर एम बी बी एसचे शिक्षण अहिल्यानगर येथील विळद घाटातील डॉक्टर विखे पाटील मेडिकल कॉलेजमध्ये पूर्ण केल्यानंतर मेडिकल कॉलेजचे डायरेक्टर डॉक्टर अभिजित दिवटे यांच्या मार्गदर्शनाने व शासनाच्या फेरी प्रवेशातून पुणे येथील Shrimati Kashibai Navale medical college and general हॉस्पिटलमध्ये गायत्रीला प्रवेश मिळाला. तेथे Maharashtra university of health science अंतर्गत M D anaesthesiology and critical care विभागात तिने पदविका शिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केले. प्राथमिक शिक्षणापासून ते पदविका शिक्षणापर्यंतचा तिचा प्रवास लक्षणीय राहिला. प्रत्येक वर्गात विशेष प्रावीण्य मिळवणाऱ्या गुणवान विद्यार्थिनी म्हणून गायत्रीने आपली ओळख निर्माण केली आहे. शिर्डी शहरात मंदिर परिसरात दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांना त्रास देणाऱ्या भिकाऱ्यांविरोधात शिर्डी पोलिसांनी पुन्हा एकदा मोठी मोहीम राबवली आहे. या मोहिमेत पोलिसांनी जवळपास पन्नास भिकाऱ्यांना ताब्यात घेतले असून त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्यात आली आहे. विशेष बाब म्हणजे पोलिसांनी कारवाई दरम्यान ताब्यात घेतलेल्या एका व्यक्तीने धक्कादायक दावा केला आहे. या व्यक्तीने पोलिसांसमोर आपली ओळख इस्रोमध्ये काम करणारा माजी कर्मचारी अशी दिली आहे. त्याने आपली ही अवस्था परिस्थितीमुळे ओढावली असल्याचं सांगितलंय.
शासनाच्या पाचशे एकर जमिनीवर तटबंदी करून बिबट्यासाठी संरक्षित क्षेत्र उभा केले जाईल. मानवी वस्त्यांमध्ये आढळणारे बिबटे त्या क्षेत्रात सोडण्यात येतील अशी ग्वाही मंत्री यादव यांनी खासदार लंके यांना दिली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील बिबट्यांची वाढती संख्या व माणसांवर होणारे वारंवार हल्ले यावर उपाययोजना करण्याची मागणी खासदार लंके यांनी केंद्रीय वनमंत्री भूपेंद्र यादव यांच्याकडे केल्यानंतर त्यांनी संरक्षित क्षेत्र उभारण्याची ग्वाही दिली आहे. राजकीय मुद्दा ठरलेली साकाळी उपसा सिंचन योजना ही विसापूरवरून करणे अधिक सोयीस्कर आहे. घोड लाभक्षेत्रात आधीच पाण्याची कमतरता असल्याने घोडच्या शेतकऱ्यांवर अन्याय होऊ देऊ नये अशी अपेक्षा घोडच्या लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांच्या बैठकीत व्यक्त केली. श्रीगोंदा तालुक्यातील काष्टी येथे घोड लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांची बैठक पार पडली. घोड लाभक्षेत्र व प्रस्तावित साकाळी उपसा सिंचन योजना या विषयावर ही बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी विविध मान्यवरांनी भूमिका मांडली. विजय मोकाशी, अनिल पाचपुते, काकासाहेब रोडे, काशीनाथ काळे, शाहू शिलपकर, संदीप औटी, विठ्ठल जगले, प्रमोद शिंदे आदी उपस्थित होते. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राहुरी पोलीस स्टेशन हद्दीतील देवळाली प्रवरा येथे छुप्या पद्धतीने गावठी हातभट्टीची दारू तयार करून तिची विक्री करत असल्याबाबत माहिती पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना मिळाल्याने त्यांनी राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक धर्मराज पाटील यांच्या नेतृत्वात एक पथक तयार करून मिळालेल्या माहितीच्या ठिकाणी देवळाली प्रवरा येथे छापा टाकला. गणेश रमेश गायकवाड याच्या घराजवळ गावठी दारू तयार करण्याचे काम सुरू असताना पोलिसांनी छापा मारला. दारू तयार करण्याचे रसायन व इतर गावठी हातभट्टीची दारू असा वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त करून गणेश गायकवाड यास ताब्यात घेतले. तर दुसऱ्या कारवाईत रवींद्र डुकरे याला ताब्यात घेत सतरा हजारांचा मुद्देमाल जप्त केला. तालुक्यासह जिल्ह्यातील बहुतांश भागात गावरान कांदा काढणीला आलेला आहे, तर उशिरा पेरणी झालेल्या गहू देखील सोंगण्याचे काम सुरू आहे. अशातच गेल्या तीन चार दिवसांपासून वातावरणात झालेल्या अचानक बदलामुळे शेतकऱ्यांची धाकधूक वाढली आहे. बाजारात कांद्याचे भाव गडावल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंता व्यक्त करण्यात येत आहे. त्यातच अवकाळीचे संकट समोर ठाकले असल्याने शेतकऱ्यांच्या चिंतेमध्ये वाढ झाली आहे. शेतकऱ्यांचे संपूर्ण आर्थिक नियोजन अवलंबून असलेल्या कांदा पिकावर अवकाळीचे संकट दिसून येत असल्याने तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले.
स्वर्गीय मनोज कुमार यांचे नुकतेच निधन झाले आणि त्यांचे चाहते शोकसागरात बुडाले, परंतु जास्त दुःख झालं ते साई भक्तांना. मनोज कुमार आणि शिर्डी यांचं एक खास नातं होतं. मनोज कुमार यांनी प्रथम शिर्डी के साईबाबा हा सिनेमा काढला आणि देश विदेशात शिर्डी प्रसिद्ध झाली आणि लाखो भाविकांचा ओघ शिर्डीला साईबाबांच्या दर्शनासाठी सुरू झाला. मनोज कुमार यांनी अनेक देशभक्तीपर चित्रपट काढून राष्ट्रभक्तीचे बीज भारतवासियांमध्ये रुजवले. यामुळे मनोज कुमार हे भारत कुमार म्हणून पण ओळखले जात होते. त्यांची शिर्डी परिसराशी भावनिक नाळ होती. साई भक्तांच्या दृष्टीने त्यांच्या शिर्डी के साईबाबा या एकोणावीसशे सत्याहत्तर साली प्रदर्शित चित्रपटातील भूमिकेने अनन्यसाधारण स्थान मिळवले. एका शंका घेऊन आलेल्या डॉक्टरचे साईबाबांवरील गाढ श्रद्धेत झालेले रूपांतरण प्रवास त्यांनी हृदयस्पर्शी पद्धतीने साकारला. प्रगत राज्य म्हणून महाराष्ट्राकडे पाहिले जात असले तरी अद्यापपर्यंत राज्यात एकही केंद्रीय विश्वविद्यालय नाही. राज्यातील सर्वात मोठा जिल्हा म्हणून अहिल्यानगर जिल्ह्यात केंद्रीय विश्वविद्यालय सुरू करण्याची मागणी खासदार निलेश लंके यांनी संसदेत शून्य प्रहरातील प्रश्नोत्तरादरम्यान केली आहे. यावेळी बोलताना खासदार लंके म्हणाले, महाराष्ट्राकडे प्रगत राज्य म्हणून पाहिले जाते, परंतु अद्यापपर्यंत महाराष्ट्रात एकही केंद्रीय विश्वविद्यापीठ नाही. त्यामुळे राष्ट्रीय पातळीवरील अभ्यासक्रमांना प्रवेश घेण्यासाठी बाहेरच्या राज्यात जावे लागते. महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा म्हणून अहिल्यानगर जिल्ह्यात केंद्रीय विद्यापीठाची स्थापना करण्यात यावी, यासाठी आवश्यक ती कार्यवाही करण्यात यावी, याचा कायदा महाराष्ट्रासह गोवा या राज्यातही होईल, असेही त्यांनी म्हटलंय. शहरातील महत्त्वाच्या अशा साई मिडास हा व्यावसायिक प्रकल्प कायमचा बंद होण्याकडे वाटचाल सुरू झाली आहे. या प्रकल्पाचे वीज मीटर आणि पाणी पुरवठ्याचे कनेक्शन तात्काळ तोडण्यात यावेत, असे आदेश त्या त्या खात्यांना प्रदूषण नियंत्रण मंडळाचे नाशिक विभागाचे प्रमुख एल एस भांड यांनी दिले आहेत. नगर मनमाड महामार्गावर दूध संघाच्या जागेमध्ये बेकायदेशीररित्या साई मिडास ही व्यावसायिक इमारत उभारण्यात आली आहे. या संदर्भामध्ये माजी महापौर दीप चव्हाण यांनी येथील ज्येष्ठ विधिज्ञ अभिजित पुप्पाल यांच्या मार्फत त्यांनी सुरुवातीला नगर महानगरपालिका आणि प्रदूषण नियंत्रण मंडळ तसेच हरित लवाद या ठिकाणी तक्रार दाखल केली होती. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.